नामदेव ढसाळ वगैरे. आणि मला त्यातून बाहेर काढला हा सेटचा मुलगा आहे म्हणून. कॅमेराला डोळा लावला आणि बीपीला म्हटलं, "बीपी, मुझे कुछ दिख नहीं रहा है." "अबे लंडू, लाईट ऑन करने को बोल."
<laughs> फिल्म फेस्टला तुम्ही जात नाही.
खरं आहे ते.
दोस्त हो, मी संतोष खामगावकर. सिनेमा गल्लीमध्ये तुमचं स्वागत आहे. सिनेमा गल्लीमध्ये कुठल्या तरी कलाकाराबद्दल किंवा एखाद्या चित्रपटाबद्दल आपण नेहमीच जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. तसंच आज एका अवलिया व्यक्तिमत्वाला भेटायला आलेलो आहोत. त्या व्यक्तिमत्वाबद्दल जर सांगायचं झालं तर एवढंच म्हणता येईल की ते एक असं हिमनग आहे ज्याची वरची बाजू, जी दर्शनी बाजू आहे, ज्या पद्धतीने दिसते, जेवढी दिसते, त्याच्यापेक्षा देखील खोल सागराच्या तळाशी गेलेली त्याची बाजू ही कित्येक पटीनं जास्त आहे आणि ती आपल्यासमोर आलेली नाही आहे. आणि तीच बाजू जाणून घेण्यासाठी, तुमच्यासमोर ठेवण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. हिमनग म्हटलं तरी देखील त्या व्यक्तिमत्वाला कुठली उपमा देण्यापेक्षा देखील त्याच्या नावामध्येच बरंच काही आहे आणि नाव आहे पुरुषोत्तम बेर्डे. या तर आपण स्वागत करूयात पुरुषोत्तम बेर्डेंचं, ज्यांना आम्ही लाडाने पुरु काका असं म्हणतो. पुरु काका, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
पुरु काका, टुरटूरचा उल्लेख आपल्यामध्ये बऱ्याचदा झाला. टुरटूर बद्दल सातत्याने वाटतं तर सिनेमा गल्लीकडून एक खास प्रश्न आहे त्याबद्दल. म्हणजे आज जर marathi चित्रपटसृष्टीकडे बघितलं तर जवळजवळ अर्धी चित्रपटसृष्टी ही तुमच्या टुरटूरमधून आली. त्यावेळेला ते सगळे स्टार्स नव्हते, पण ज्या टुरटूरने इतिहास घडवला तो आता पुन्हा यावा असं तुमच्या मनामध्ये येतं का?
हो. दोन तीन उत्तर आहे त्याची.
हा.
मी जी माझी नाटकं आहेत ना, जी माझी म्हणून मी जी केलेली नाटकं आहेत, टूरटूर, खंडोबाचं लगीन, मुंबई मुंबई, जाऊबाई जोरात किंवा आता मुक्काम पोस्ट भाडगाव, सखी प्रिय सखी, ही जी नाटकं मी जेव्हा डिरेक्ट करत होतो, ही नाटकं माझ्यासाठी त्यावेळची एक्सपेरिमेंट्स आहेत, त्यावेळची एनर्जी, त्यावेळची क्रिएटिव्हिटी आणि हे करून बघावं अशी ती नाटकं आहेत सगळी.
बरोबर. हा. अच्छा.
आणि ती आव्हानात्मक नाटकं होती माझ्यासाठी की तसं आधी काही घडलेलं नव्हतं. त्यामुळे व्याकरण तोडत, व्याकरणचा वापर करत, म्युझिकचा वापर करत, त्या म्युझिकमध्ये मोडतोड करत, ग्राफिक स्टेजचं जे आहे ते तोडत, असं करत करत ही सगळी नाटकं बसवलेली आहेत. त्यामुळे ती यशस्वी झाली, तिचे प्रयोग झाले, हजारो प्रयोग झाले, जास्त प्रयोग झाले. झपाटा ऑर्केस्ट्रा, मंगलगाणी दंगलगाणी पण त्याच्यामध्ये, की त्याची पुनर्निर्मिती करण्याचा माझा इंटरेस्ट संपतो. कारण त्याच्यानंतर मला फक्त ते इम्प्लिमेंट करणं एवढंच काम राहतं, अगोदर सारखं परत करणं.
त्यामध्ये क्रिएटिव्हिटी काय नाही. जसं टेलर हा क्रिएटिव्ह असतो, पण इस्त्री करणारा भैया हा <laughs> त्या पद्धतीने छान पाणी बिणी मारून गरम इस्त्री फिरवणारा असतो. तो आपण इस्त्रीवाल्याचा सत्कार नाही करत कधी, आपण टेलरला जास्त डिमांड देतो. तर ते मला माझ्या दृष्टीने टेलरिंग, कटिंग बिटिंग हा सगळा प्रकार ह्या क्रिएटिव्हिटीमध्ये नाटक बसवण्यामध्ये येतो. त्यामुळे मी परत तो विचारच नाही केला. अलवारा डाकू सारखं नाटक आज मला विचारतात लोक, ते तुम्ही परत का नाही करत? तर त्यावेळेचा थॉट, त्यावेळेचा प्रयोग, त्यावेळेचे एक्सपेरिमेंट हे त्या नाटकात होतं. ते परत करण्यामध्ये मला परत तेच म्हणजे इस्त्री करणार काय, मग टेलरिंग झालेलं आहे त्यातलं. टूरटूर सारखं नाटक व्यावसायिक दृष्ट्या प्रचंड यशस्वी झालं. आपल्याकडे एक सायकोलॉजी आहे की नटसम्राट म्हणजे डॉक्टर लागू, ती फुलराणी म्हणजे भक्ती बर्वे, आणखी जे ज्यांचे ट्रेडमार्क आहेत सगळे, की टूरटूर म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डे, विजय कदम, सही रे सही म्हणजे भरत जाधव, हा ऑल the best म्हणजे अंकुश चौधरी, नार्वेकर आणि भरत, किंवा यदा कदाचित म्हणजे संतोष पवार.
बरोबर.
ही जी सगळी ट्रेडमार्क झाली किंवा अजून मोठी नाटकं मोठमोठ्या, जसं विजाबाई किंवा बॅरिस्टर नाटक जर घेतलं तर विक्रम गोखले, विजाबाई ह्यांनी एक असं माइलस्टोन सेट केलेले आहेत की ते रसिकांच्या मनातून आजही जात नाही.
बरोबर.
मग दुसरं कोणी ते करायला गेलं ना की ते कम्पेअर होते, तुलना होते आणि मग ते अगोदरचं खूप छान होतं असं विनाकारण वाटतं. नवीन पण तेवढ्याच एनर्जीने, नवीन पण तेवढ्या चांगल्या पद्धतीने करतात. 2018 साली मुंबई युनिव्हर्सिटीने मला टूरटूर अभ्यासक्रम म्हणून करायला बोलवलं.
बरं.
तिथल्या मंगेश बनसोड तेव्हा हे होते, त्यांनी सांगितलं की आमच्या मुलांना तो एक फॉर्म म्हणून तुम्ही शिकवायला या आणि त्याबरोबर टूरटूर करा. तर ती त्या वर्गात 30-40 जी काय मुलं होती त्या सगळ्यांना घेऊन मी ते नाटक केलं. मुळात टूरटूर मध्ये 12-13 कलावंत आहेत, पण त्यात 10 मुली पण होत्या, तर त्यांना पण त्या नाटकात घेतलं. म्हणजे तो खरा मग प्रयोग माझ्यासाठी चॅलेंजिंग ठरला.
अच्छा.
म्हणजे ते करायचं तर नवीन टूरटूर नवीन पद्धतीने केलं, त्यातली गाणी जरी तीच असली तरी काही त्याचा फॉर्म, त्याचा सेट सगळं परत नवीन केलं.
अच्छा.
ती क्रिएटिव्हिटी मला आनंद देऊन गेली. पण आता तेच जर व्यावसायिक रंगभूमीवर 12 लोक घेऊन करायचं, मग लक्ष्मीकांत बेर्डे सारखा एक लक्ष्मीकांत बेर्डे घ्यायचा, विजय कदम सारखा एक विजय कदम, सुधीर जोशी सारखा एक सुधीर जोशी घ्यायचा आणि चित्रा पालेकर सारखी चित्रा, असं करून दीपक शिर्के, हे त्यावेळेची क्रिएशन होते. प्रशांत दामले, मंगेश दत्त, ही सगळी मंगेश दत्त सारखा आवाज आज कुठून आणणार मला? त्याचं जे इनिशिएटिव्ह होता त्या टूरटूरमध्ये ते माझ्या कॉलेजच्या फ्लो पासून होता, म्हणजे गंगोत्री पासून ती गंगा वाहत वाहत आली. तेव्हा त्याच्या आवाजातले चढ उतार, त्यातल्या बारीक मला माहिती होते, म्हणून मी ते इम्प्लिमेंट केले, टूरटूर मध्ये वापरले. मग तो एकच आवाज पहाडी होता म्हणून त्याच्याबरोबर एक मुलायम आवाज पाहिजे म्हणून मी प्रशांत दामले शोधून काढला.
विजय केंकरे माझ्याबरोबर असा, विजयला म्हटलं अरे तू, आपण एक परवा नाटक बघितलं रवींद्र नाट्य मंदिरमध्ये, त्याच्यात तो गोरा गोमटा मुलगा कोण गात होता त्याला बोलव रे. विजय केंकरेने त्याला घेऊन आला. म्हटलं तुझं नाव काय? प्रशांत दामले. तू आजपासून आमच्या नाटकात. टूरटूर मध्ये एक वाक्य होतं बंगाल्याचं, त्याचं प्रशांतला उभा केलं, कारण तो मुलायम आवाज मला तिथे पाहिजे होता. मला काय प्रशांत दामलेला आता बघा मी स्टार करतो असं काहीच नाही केलं. बघा दीपक शिर्केला मी लक्ष्मीकांतला, माझा एक चित्रकार म्हणून माझ्यासाठी तो एक कलर होता, एक रंग होता जो मला कॅनव्हासवर अप्लाय करायचा होता. माझं काम संपलं. त्या रंग आता हा बघा कॅमलचा रंग आहे असं नाही, तो रंग होता माझ्याकडे. त्यांनी पुढे स्वतःचं करिअर प्लॅन केलं आणि ते केले, पुढे गेले, सगळे पुढे. त्यांच्या पुढे जाण्यामध्ये माझा एकच दरवाजा उघडून देण्यात इतकंच हात आहे. त्यामुळे आता परत ते सगळं करणं म्हणजे मग ते टाईपकास्ट होऊन जातं की हे केलं की टूरटूर नाटक होईल, अमुक एक ढोलकी वाजवली की टूरटूर. त्यापेक्षा मला मुक्काम पोस्ट आडगाव सारखा नाटक करायला, प्रयोग करायला आवडला की जो आज एका दृष्टीने व्यावसायिक रंगभूमीवर एक प्रायोगिक माझ्या दृष्टीने केलेला नाटक आहे की एका आत्मचरित्रपर लिखाणाचं 25 पात्रांमध्ये डिवाइड करून मराठवाड्याचे सगळं कल्चर त्याच्यामध्ये आलेलं आहे. एक संदेश आलेला आहे त्याच्यामध्ये की मराठवाडा म्हटल्यानंतर आत्महत्या, मराठवाडा म्हटलं रखरख, दुष्काळ, हे काही नसता आपल्याला कितीतरी गोष्टी नव्याने कळतात हे नाटक बघताना की संत परंपरा केवढी आहे तिथली, तिथलं फोक केवढं आहे, तिथे कापसाची शेती, तिकडे गव्हाची शेती, तिकडचा शेतकरी स्ट्रॉंग आहे. सगळ्यात श्रीमंत शेती मराठवाड्यामध्ये घडते हे आपल्याला कुठे माहित आहे. पैसेवाले शेतकरी आहेत तिकडे, आत्महत्या करणारे 4 लोक आहेत, त्यांना प्रोजेक्ट करून वेगळे उद्योग चालतात, रोगराईपासून सगळं. पण हे सगळं त्या नाटकातून तिथल्या माणसांचं म्हणणं आहे. जो लेखक आहे हा त्या आडगाव मराठवाड्यातल्या औरंगाबाद जवळच्या आडगावचा एक माणूस आहे, तो लिहितो.
बरोबर.
पण मला त्याच्यामध्ये चॅलेंज वाटतं. मला टूरटूर परत करण्यामध्ये चॅलेंज नाही वाटत, परत मला अलवारा डाकू करण्यामध्ये मला काहीच चॅलेंज वाटत नाही. कारण अलवारा डाकूचा जो कंटेंट होता तो त्या काळामध्ये दलितांची जी परिस्थिती होती ना ती भयानक होती. आणि मी जवळून पाहिली कामाठीपुरामध्ये, सिद्धार्थ नगर म्हणून कामाठीपुरा जो एरिया आहे तिथे ज्या पद्धतीने तळागाळाचा माणूस भरडला जात होता, म्हणजे दलित पॅन्थरची स्थापना माझ्यासमोर झालेली आहे. आपण म्हणतो ब्राह्मणच दलितांना बाहेर काढतो, नाही, त्या लोकांनी पण मला सांगितलं, नामदेव ढसाळचं वाक्य आहे, हा शेठचा मुलगा आहे, त्याला बाहेर काढ.
भांडवलदार.
हा भांडवल. मी आपल्या माझे मित्र सगळे आजही ती त्यांची मुलं मला कधी कधी येऊन भेटतात आणि त्यांना मी कुठे कुठे भेटतो. पण ही परिस्थिती त्या काळात अलवारा डाकू हे ना कामाठीपुरातल्या गुंड लोकांना पॉलिटिकली ताकद देऊन ह्या लोकांच्या अगेन्स्ट उभा करून त्यांची मतं घेतली गेली, त्याच्यावर अलवारा डाकू उभा आहे नाटक. आज ते मी काय करू, फक्त त्यात तुम्हाला लेझिम आणि हेच दिसेल, मग चित्रकला दिसेल त्यातली.
पण तुमच्याबद्दल आणखीन एक तक्रार आहे.
हा.
तुम्ही नाटकाच्या एकांकिका स्पर्धांना जाता, मात्र फिल्म फेस्टला तुम्ही जात नाही.
खरं आहे ते. भस्म चित्रपट केला मी 96ला. त्याच्यानंतर मी फिल्म फेस्टिवल बघणं सोडून दिलं, कारण माझ्या लक्षात असं आलं की फिल्म फेस्टिवलमध्ये अख्ख्या जगभराचे सिनेमे आहेत, ते नॉलेज म्हणून ठीक आहे. मी नॉलेज, माझं जे नॉलेज असतं ना ते मी अप्लाइड आर्ट म्हणून वापरतो. म्हणजे एखादा मी जेव्हा संगीत करतो तेव्हा एखादा रागदारीमध्ये माहीर माणूस असेल, संगीतकार म्हणजे अगदी रागदारी पोळून पाहिलेला माणूस, तो जर संगीत करत असेल आणि मी पण संगीतकार आहे, मला रागदारीमधलं मी तेवढा अभ्यास केलेला नाही किंवा मी कुठचा गुरु करून शिकलेलो पण नाही, पण मला जे येतं ना ते इंट्युशनने मी करतो, ते माझ्या अवेलेबल असलेल्या नॉलेजमधून मी करतो, माझ्यावर झालेल्या संस्कारातून मी ते करतो. ते संस्कार अप्रोप्रिएट नंतर समोरचा संगीतकार सांगतो की अरे तू इथे भैरवी छान, भैरव राग छान वापरलास, इकडे तू अहिर भैरव छान वापरलास किंवा इकडे शिवरंजनी आले. मला माहिती नसतं ते शिवरंजनी काय, माझा नोट्स कुठच्या चुकत नाहीत. मी जेव्हा वाजवायला बसतो किंवा कंपोज करायला बसतो, तालामध्ये तू अरे इकडे तू केरवा वापरलायस, तू छान वापरलाय, त्रितालामध्ये तू हे छान बांधलेस, पण मला कुठे माहिती आहे ते केरवा आहे का काय. आता कळायला लागलं, पण मी जेव्हा पूर्वी जेव्हा करत होतो मला ह्या गोष्टी डिटेल माहितीच नव्हत्या. मी करत होतो आणि ते करेक्ट निघायचं सगळं, कारण परमेश्वरानेच त्याच्यामध्ये करून ठेवलं असं माझं म्हणणं. पण जेव्हा मी पर्पजली जेव्हा संस्कार करून घेईन, जे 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 संस्कार झाले त्यातून मी आपल्या आर्ट उभे केली. पण माझ्या नंतर लक्षात फेस्टिवलमध्ये परदेशी चित्रपटांचे जे माझ्यावर संस्कार होणार ते माझं नॉलेज वाढेल, त्या नॉलेज मधून मी अप्लाइड आर्ट किंवा माझं ऍप्लिकेशन देऊ शकणार नाही. आणि जर दिलं तर मला ते व्यावसायिक चित्रपटांमध्ये आणि व्यावसायिक नाटकांमध्ये त्याचा काय उपयोग नाही, कारण लोकांना ते कळणार नाही. माझ्यासाठी जे पैसे किंवा मी स्वतः 90% नाटकं सिनेमे माझ्या पैशाने केलेले आहेत, ते मला परत मिळायला पाहिजेत. हा माझा एक कमर्शियल अँगल जो कमर्शियल आर्टमध्ये मी शिकलो. आम्ही जे अप्लाइड आर्ट शिकलो किंवा कमर्शियल आर्ट शिकलो ते सेल करण्यासाठी आमची चित्रकला आहे, आमची फाईन आर्ट नाही. माझे मी अनेक चित्र मी घरी काढतो, मी कोणाला विकत नाही, मी कोणाला देत नाही. मी अनेक लिखाणं माझी अशी आहेत की जी मी कोणाला दिलं. क्लोज एन्काउंटर सारखं हे पुस्तक जेव्हा मी लिहिलं त्याच्यात ते मी यातली एकही गोष्ट विकलेली नाही, त्यामुळे त्याला एक वेगळा दर्जा आला असं मला वाटतं. कारण हे जर मी विकण्यासाठी लिहिलं असतं ना की आता एक पुस्तक लिहिलं आणि ते त्याच्या स्टोरीज सिनेमावाल्यांना विकूया, तर कदाचित त्या वेगळ्या झाल्या असत्या. पण हे माझे ऑथेंटिसिटी, हे पुस्तक, हे सगळे माझे पुस्तक हे फाईन आर्ट आहेत माझ्यासाठी, मला आनंद देणारी ती कला आहे. त्यामुळे फेस्टिवल मधून मी जे काय शिकेन, मी जे काय बघेन, त्याचा संस्कार मला उपयोगाचे नाही, म्हणून मी ते थांबवलं. माझ्यावर ते संस्कार मी करून घेतले नाही, कारण मला करायचे इथल्या मातीमध्ये, परदेशी खत आणून मला इथली पिकं उगवायची नाही, ते म्हणून मी पर्पजली ते थांबवलं. कारण निशाणी डावांका सिनेमा मी जो केला तो ऑथेंटिक त्याच्यामुळे वाटला मला. त्याच्यापेक्षा मला आनंद जेव्हा होतो कधी मला सुमित्रा भावेंचा फोन येतो, अरे तुझा काय सुंदर सिनेमा आहे, that is enough, ते माझ्यासाठी पुरस्कार आहे.
कारण त्याच्यावर कुठच्याच इतर परदेशी सिनेमाचा प्रभाव नाही. टुरटूरवर कुठच्याच परदेशी सिनेमाचा, नाटकाचा प्रभाव नाही आहे. हे सगळं माझं ऑथेंटिक आहे. जाऊबाई जोरात मध्ये मी प्रोजेक्टर वापरला 2000 साली. 1985 साली मी मंगलगाणी दंगलगाणीमध्ये स्लाइड वापरलं. 86 मध्ये, 84 मध्ये मुंबई मुंबईमध्ये मी स्लाइड शो वापरला. हे सगळं माझी अप्लाइड आहे. मी कुठे परदेशात जाऊन बघून नाटकं आलो आणि इकडे केलं असं नाहीये. मी जेव्हा खंडोबाचं लगीन केलं तेव्हा मला सतीश दुभाषी म्हणाले, तू घाशीराम सारखं बसवलंयस टूर टूर. म्हणलं मी घाशीराम पाहिलेलंच नाही. मग मी जाऊन घाशीराम बघायला बघितलं, अरे काय आहे बघूया.
बर.
तर त्याच्यानंतर मी वेडा झालो त्या सगळ्या थिएटर अकॅडमीचा. मग आळेकर बघितले, मग हे बघितले, तेंडुलकर का बघितला, ह्या लोकांनी मी प्रभावित झालो. पुढे मग त्यांचे संस्कार मला आवडले घ्यायला, कारण ते ह्या मातीतले.
बरं, पण तुम्ही नाटकापासून सिनेमापर्यंत यायला खूप मोठा काळ घेतला तसं वाटतं का?
मी एक ऍडव्हर्टाईज केली होती हमाल धमाल चित्रपटाच्या रिलीजच्या दिवशी की छबीलदास ते शिवाजी मंदिर हा 3 मिनिटाचा प्रवास पार पाडायला मला 13 वर्ष लागली. कारण त्या काळामध्ये ना तू सिनेमा करायचं ठरवलंस की 10-15 वर्ष लागायचे सिनेमा करायला.
अच्छा.
आम्ही जेव्हा छबीलदासची नाटकं करत होतो तेव्हा मनात सिनेमा होताच की सिनेमा, कारण लहानपणापासून मी मगाशी जर सांगितलं की त्या प्रोजेक्टरमुळे म्हणा किंवा घरात सिनेमा बघितल्यामुळे सिनेमा करायचा हे ठरवलं होतं. पण ते करायला मला जेव्हा मी 78 ला अलवारा डाकू केलं त्यानंतर मला असं वाटलं की आता आपण सिनेमाच करूया.
बर.
मला दिलीप कुलकर्णी म्हणाला की बापरे गुरु सांभाळ, इतकं भारावून जाऊ नको, मोठा फील्ड आहे. किंवा दळवी नावाचा माझा एक मित्र होता, तर मला 10 वर्ष लागतील तुला सिनेमा करायला. म्हटलं काय सांगतो, नाही एकदम मी तर इझी समजतो ते सगळं, कारण ऑलरेडी चिमणराव गुंड्याभाऊ मध्ये बीपी सिंग CID वाला तो सिनेमॅटोग्राफर होता आणि विनय धुमाळे डिरेक्टर होता आणि विजय तेंडुलकरांचं स्क्रिप्ट, त्याच्यामध्ये माझा आर्ट डायरेक्टर म्हणून माझा चंचू प्रवेश झाला. माझा पहिला चित्रपट हा Chimanrao Gundabhau as a art director. पण त्यावेळेला मी जे सिनेमा करायचे स्वप्न बघायचो 79 सालीची गोष्ट, त्याच्यानंतर 89 म्हणजे 10 वर्षांनी एक्झॅक्ट मी सिनेमा केला.
हा. बरोबर.
म्हणजे तो काळ वेळ जायला लागायचा. त्या काळामध्ये एक रिच्युअल्स होती. म्हणजे मी बीपी सिंगला म्हटलं अरे मुझे कॅमेराला डोळा लावणे ही एक प्रथा, रिच्युअल्स होत्या लिटरली. आज सिनेमा गलीवाल्याला मला ते सांगायचं की आज मोबाईलमध्ये आपण सगळं करतो, सगळं म्हणजे मोबाईल ही आता लोककलाच झालेली. ते त्या काळामध्ये कॅमेराला डोळा लावणं म्हणजे तुम्हाला कॅमेरामॅनची अपॉइंटमेंट घ्यावी लागायची. बीपी सिंग मला 15 दिन के बाद तू कॅमेरा का हात लगाएगा, त्याच्या युनिटमध्ये असल्यामुळे कॅमेरामॅन. म्हटलं ठीक आहे, तारीख दिली मला और सुबह 9 बजे.
आणि ते 15 दिवस मला झोप ना, मुहूर्त, हा मुहूर्त 1.5 महिन्याचा शेड्यूल होता आमचा, एक महिन्याचा.
म्हणजे मुहूर्त पण ठरलेला असेल.
तर त्याने मला सांगितलं की 15 दिन के बाद ये ये तारीख को तू कॅमेरा को आग लगाएगा, कारण मला त्याने ती वेळ दिली.
हां.
आणि आदल्या दिवशी पर्यंत मला झोप नव्हती की आता उद्या आपण कॅमेराला डोळा लावणार. मग त्याच्या असिस्टंटने मला सांगितलं की हा 3 हार, 2 नारळ, पेढे आणि 101 रुपये रेडी ठेवा, उद्या तुम्ही कॅमेराला डोळा लावणार.
हं. हं. हं.
आणि 9 वाजता सकाळी जेव्हा लाइटिंग विटिंग झालं सगळं, बीपी सिंग चल पुरो आजा ना.
हं.
आणि मी धडधडत कॅमेराला डोळा लावला आणि बीपीला म्हटलं, बीपी मुझे कुछ दिख नहीं रहा है. अबे लंडू, लाइट ऑन करने को बोल, कैसे दिखेगा?
<laughs>
लाइट्स ऑन करा, कॅमेरा इन्स्ट्रक्शन असतं ना, लाइट्स कॅमेरा.
बरं.
तुम्ही म्हटलं हा अच्छा अच्छा लाईट्स. मग लाईट्स लागल्यावर अरे क्या मस्त दिख रहा है यार. आणि मग सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. त्याच्या आधी मी बीपीला हार घातला होता, कॅमेराला हार घातला होता, त्याला पाया पडलो, त्याला ना पेढ्यांचा बॉक्स दिला, तो नैवेद्य दाखवला कॅमेराला, पाणी बिणी शिंपडून त्या लेन्सवर पडणार नाही असं करून अख्ख्या युनिटला पेढे वाटले. आणि टाळ्या ज्या वाजल्या त्या ऐकून आतल्या रूम मध्ये डॉक्टर लागू आणि दीपाताई मेकअप करत होते, दीपा श्रीराम, ते बाहेर आले, काय झालं म्हणून टाळ्या का वाजतात.
हं.
तेव्हा कोणीतरी डॉक्टरांना सांगितलं की पुरुषोत्तम बेर्डेने कॅमेराला डोळा लावला. ओ हो, कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन असं करून डॉक्टरांनी आशीर्वाद दिले.
क्या बात!
दीपा वा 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 क्या बात आहे. हे सगळं म्हणजे थ्रिलिंग आहे हा प्रकार. आता आता शक्यच नाही ते, कारण आज 3 महिन्यापूर्वी एखादा मुलगा ठरवतो की मी सिनेमा करणार, तो दुसऱ्या दिवशी प्रपोजल रेडी करायला सुरुवात करतो आणि 3 महिन्यांनी त्याचा सिनेमा ऑन फ्लोअर जातो. इतकं फास्ट मीडिया झालं. मी वाईट म्हणत नाही की या माध्यमाची आता इतकी प्रगती झालेली आहे की आता तुम्हाला फिल्म मेकिंग खूप जवळ आल्या, हातात आलेलं आहे. माझ्या मुलीने गौतमीने लॉकडाऊन पिरियडमध्ये तिला एक थॉट सुचला म्हणून तिने कॅमेरावर ऍपलच्या ती फिल्म केली 10 मिनिटाची ह्या मोबाईलवर आणि ती इंटरनॅशनल फेस्टिवलला पाठवली.
हं. हां.
तिला तिला पुरस्कार मिळाला. थॉट सॉलिड होता, म्हणजे त्याचा फायदा पण आहे ह्या सगळ्या मीडियाचा. त्याच्यानंतरची फिल्म तिने केली, त्या पण तिला नॅशनल लेवलचा पुरस्कार मिळाला. आणि मग ह्या सगळ्या भांडवलावर तिने फिल्म्स डिव्हिजनला ते सगळं सबमिट केलं. तिला वामन केंद्रावर फिल्म करायला मिळाली.
हं.
ती 1 तासाची फिल्म तिने डॉक्युमेंटरी केली आणि आता ती सिनेमासाठी प्रिपेअर आहे.
बरं, एवढं सगळं तुम्ही सांगताय त्याबद्दल, तर सिनेमाचं त्यावेळेचं अर्थकारण जे दिवस तुम्ही बघितलेत सिनेमा म्हणून आणि आजचं अर्थकारण याच्यामध्ये खूप फरक पडलाय, फायदेशीर आहे की तोटा आहे त्यामध्ये?
खूप खूप फरक आहे. नाही नाही नाही. ह्याच्यामध्ये पिक्चर दोन्ही वेळा, त्यावेळेला पण सिनेमा चालला की फायदेशीर होतं, नाही चालला तर जो लॉस होतो तो पाणी प्यायला पण माणूस शिल्लक राहायचा नाही. आजही ती परिस्थिती आहे. निर्मात्याला किती पैसे मिळतात हा आजही प्रश्नच आहे. आज सिस्टीम अशी झाली की कोण चॅनलवाले कमवून जातात, डिस्ट्रीब्युटर, त्या काळात डिस्ट्रीब्युटर आणि एक्झिबिटर कमवून जायचे पैसे, निर्मात्याच्या हाताला थोडंफार लागतं.
हम्म, हम्म.
म्हणून तरी अनुदान वगैरेच्या मागे लोक लागतात ना. निर्माता हा शेवटी त्याच्या हातात काहीच राहत नाही.
हम्म.
तो सिनेमा कंप्लीट होईपर्यंत तो प्रोड्युसर असतो, त्याच्यानंतर त्याला ते सगळं परत देऊन टाकावं लागतं.
हम्म.
दुकान चालवायला देणार नाही की तो मग एखादा चॅनल किंवा एखादा फायनान्सर त्याच्यावर फणा टाकून बसलेला असतो. एखादा त्या निर्मात्याला काहीच व्हॉइस राहत नाही, त्याने फक्त पिक्चर निर्माण करायचा आणि द्यायचा, मग त्याच्यातून जे काय पर्सेंटेज मिळतील ते द्यायचं. आता हे लोक सगळे म्हणत आहे अमुक करोड तमुक करोड, हे हिंदीमध्ये मिळत असेल पैसा, कारण तेवढ्या टर्म्स अँड कंडिशन जगभराच्या असतात. marathi सिनेमांना आज ठराविक लोकांच्या हातात इंडस्ट्री परत आहे, म्हणजे नानूभाई आहेत किंवा जे चॅनलवाले आहेत, छाबरिया आहेत, हे आहेत, ह्या सगळ्यांच्या यांना तुम्ही प्लीज करायला पाहिजे.
हम्म. हम्म.
नानूभाई जयसिंगानी म्हणून जे प्रोड्युसर हे आहेत सगळे, त्याने निशाणी नाव अंगठा, मी त्यांना प्रेमाने बोललो.
हो, हो.
त्याच्या आधी ते हमाल धमाल वगैरे कौतुक, निशाणी नाव अंगठा बघून ते माझ्या तोंडावर निघून गेले. त्याने मला सांगितलं पण नाही तो सिनेमा कसा वाटला. त्यांच्या दृष्टीने तो म्हणजे फालतू काहीतरी बनाया अभी इसको क्या हो, असं त्यांची रिॲक्शन होती. आता अशा लोकांच्या हातात इंडस्ट्री असल्यावर तुला काय मिळणार आहे त्याच्यामध्ये? त्यांना तू प्लीज, त्यांना त्यांची आरती करा, त्यांचं हे करा, आम्हाला नाही करायचं त्यांचं. आपण स्वयंभू आहोत की नाही, मग आपण कशाला त्यांना, तुम्ही माझ्याकडे का आला?
बरोबर.
कारण मी काहीतरी खूप वेगळं केलंय, तसं परत करेन तेव्हा बघू. मग आजची जी इंडस्ट्री आहे ही कोणाच्या तरी हातामध्ये आहे.
हम्म.
ते अर्थकारण, तू निर्माता, तू पैसे खर्च कर, स्वतःचे पण खर्च होत ना तिथे, तिथे परत कोणाचे तरी पैसे लागले.
आज जसं तुम्ही नानूभाई किंवा ही संजय छाबरिया यांची नावं घेतली, त्याप्रमाणे त्यावेळेला यांच्या हातामध्ये इंडस्ट्री नव्हती, तर मग त्यावेळेला कसं चालायचं?
डिस्ट्रीब्युटर होते ना, माणसं वेगळी होती, पण हातात त्यांच्याच डिस्ट्रीब्युटरच्याच हातात होता.
अच्छा.
म्हणजे तुम्ही सिनेमा केला की ज्या लोकांनी, महेश कोठारे सारखा दिग्दर्शक आहे जो त्या व्यवसायामध्ये होता, तो नाही कोणावर अवलंबून राहिला.
हा. हा. हा.
त्याने जरी डिस्ट्रीब्युटरला सिनेमे दिले तरी त्याचा एक वचक होता, तसं तरी पाहिजे. त्यामुळे अलका कुबल तिने जेव्हा सिनेमे प्रोड्यूस केले, समीर तिला स्वतः गावोगावी फिरले. आम्ही काय असं क्रिएटिव्हिटी कधी कधी आड येते, मग अरे तिकडे कोण जाणार पेटी घेऊन, तिकडे कोण विकणार, तिकडे त्या लोकांशी कोण बोलणार, बरं त्या लोकांची लेवल नसते. चल आपल्याला मोठ्या मोठ्या क्रिएटिव्ह लोकांशी बोलायची सवय, आम्ही ऍडव्हर्टायझिंग मधून आलो, त्यामुळे आपल्या लेवलचा नसेल तर आपण त्याशी जास्त बोलत नाही. मग त्याचे विचार, माझ्या एका डिस्ट्रीब्युटरने हमाल धमालचा नागपूर साईडचा, त्याने तो जो वॉरचा सीन आहे ना हमाल धमाल, जो इकडे सगळ्यांना आवडतो, आज येतो का टेबल वॉरचा सीन आहे, क्रिएटिव्ह सीन, एखाद्या ऍडव्हर्टायझिंग मधल्या डिरेक्टरच तो करू शकतो डिझाईन.
हो, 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 हो.
त्याने एक दिवशी पार्टीला आला तो, सिल्वर जुबली पार्टीला, आणि म्हणाला, "अरे पुरु सर, तो आपका सीन है ना, मैंने उड़ा दिया, क्या मस्त लगता है अभी पिक्चर." काय बोलणार मला सांग. म्हणजे जर अशा पद्धतीने विचार करणारे लोक, त्याच्याशी तुम्ही किती वेळ बोलणार? कळलं ना? आज आपण आमचं थिंकिंग काय असतं की एक छान क्लासिक गोष्ट केली की ती लोकांना आवडते, ह्या लेवलवर आपण करतो. निशाणी डावांका सारख्या पुस्तकावरून मी सिनेमा केला, भस्म सारखा केला, पिग्मेलियन वरून मी हे केलं, हमाल धमाल चित्रपट केला. भले आपल्याकडे शॉचे राईट्स नसतील, पण मी हमाल धमालची पहिली फ्रेम तू बघशील तर त्याच्यामध्ये एक मुलीचा हात येतो आणि ते पिग्मेलियन पुस्तक काढते. मी तिथे उद्या कोणी समजा वर्ल्ड वाईड ऑब्जेक्शन घेतलं की इसके ऊपर कैसे बना, हो आम्ही तुझे आभार मानले, तेव्हा तू कुठे होता आम्हाला माहिती नाही, तुला काय आता राईट्सचे पैसे पाहिजेत, तू तो प्रूव्ह करून दाखव तुझ्यावरून मी सिनेमा केलाय. <laughs> कळलं ना? मग एक कोर्टातला गोष्ट. आम्हाला आमच्या समोर पु ल देशपांडे, ती फुलराणी, आमच्या समोर विवा शिरवाडकर, आमच्या समोर तेंडुलकर, आमच्या समोर आदर्श आमचे कोण, महेश एलकुंचवार, सतीश आळेकर, आम्ही यांचे फॉलोअर्स.